नमस्कार, झटपट स्वादिष्टमध्ये मी भारती तुमचे एकदा पुन्हा मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत चिकन rava fry. आता त्यासाठी आपण काय करायचं आहे, हे बघा, हे मी 500 ग्राम चिकन घेतलं आहे आणि ते मी संपूर्ण हड्डीसकट घेतलं आहे. तुम्ही त्याऐवजी बोनलेस घेतलं तरी चालेल. आता आपण काय करायचं, त्याच्यामध्ये त्याला आपण पहिलं मॅरिनेट करायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय लागेल, तर हे 2 चमचे आलं आणि हा माझा मालवणी मसाला आहे, म्हणजे मिक्स मसाला जो आपण आपल्या घरात वर्षभरासाठी साठवणीसाठी ठेवतो तो आता मी हा 1.5 चमचा टाकला आहे. जेवढं आपलं चिकन असेल त्या हिशोबाने आपण हा मसाला घ्यायचा आहे. 1 चमचा धना पावडर, हे आपली काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, थोडीशी हळद, थोडा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. म्हणजे हे बघा, 1 चमच्याला थोडा कमी आहे. चवीनुसार मीठ, आणि थोडंसं आपल्याला असा हा लिंबू पिळायचा आहे. अर्ध्यापेक्षा थोडा जास्तच लिंबू घ्यायचा आहे. बघा, मी जरा हा आकार बघा, म्हणजे माझा लिंबू एवढा मोठा आहे आणि आपल्याला थोडंसं ते लिंबूचा रस थोडा जास्त हवा आहे, म्हणजे कसं आपल्या चिकनला छान अशी चव येते. आता हे आपल्याला छान असं हातानेच असं एकजीव करून घ्यायचं आहे. अतिशय मस्त लागतं हे चिकन खायला आणि झटपट आणि अतिशय चविष्ट असं छान हे असं चिकन आपलं लवकर होणार आहे आणि ते कोणीही सहजपणे करू शकतं. आता काय होतं, पावसाळ्याचे दिवस आहेत, बाजारात मच्छी नाही मिळत, मग आता रोज रोज काय करायचं, चिकन कढी बनवतो, कधीतरी आपण कोंबडी वडे बनवतो. मग आज मी विचार केला की रोज रोज तेच तेच खाऊन मुलांना पण कंटाळा येतो आणि आपल्यालासुद्धा कंटाळा येतो, म्हणून आज मी थोडी वेगळी रेसिपी करायचा विचार केला आहे आणि म्हणून मी तुम्हाला दाखवणार आहे कुरकुरीत चिकन rava fry. आता हे असं छान असं आपण मॅरिनेट करून घ्यायचं आणि याच्यावर थोडीशी कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे आणि 1 तासासाठी आपल्याला हे असं मुरवत ठेवायचं एका बाजूला, असंच आपण आपल्या ओट्यावर ठेवायचं. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त ठेवलात तरी चालेल, कारण जास्त ठेवल्याने काय होतं, त्याची अजूनच चव छान लागते. आता मी थोडी याच्यामध्ये कोथिंबीर टाकते.
हे बघा, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे 500 ग्राम चिकन मी स्वच्छ धुवून घेऊन त्याला 1 तासासाठी मॅरिनेट करून ठेवलं होतं आणि थोडी वरून मी कोथिंबीरसुद्धा आतमध्ये टाकली होती. आता त्याला आपण पुन्हा एकदा असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला हे डीप फ्राय करायचे नाही आहेत, आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. आता शॅलो फ्रायसाठी मी काय केलं आहे, एका बाजूला मी पॅन तापत ठेवला आहे आणि आता आपण त्यासाठी लागणारं थोडं जे साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, त्यासाठी मी काय केलं आहे, आपल्याला कुरकुरीत चिकन रवा फ्राय करायचा आहे की नाही, मग त्यासाठी मी हा छान असा जाडसर रवा घेतला आहे. तुमच्याकडे बारीक रवा असला तर तुम्ही तोही घेतला तरी चालेल, म्हणजे आता सध्या माझ्याकडे कसा जाड रवा होता म्हणून मी जाड रवा घेतला आहे. जो आपल्या घरात असेल तो रवा आपण वापरायचा. त्याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर टाकूया आणि थोडं मीठ टाकूया. म्हणजे काय होतं, आपल्या जो आपण रवा घेतला आहे त्याला त्या कोटिंगला छान अशी चव येते. आणि छान असं मिक्स करून घेऊया. अगदी मस्त लागतात हे चिकन कुरकुरीत रवा फ्राय. कोणी सहजपणे घरात लवकर असे झटपट करू शकतो. बॅचलर असतील तर ते सुद्धा आपण आपले सहजपणे करून खाऊ शकतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा, छान आपण मिक्स केलं आहे. आता आपण काय करूया, असं एक एक त्याच्यामध्ये घोळवून घेऊया. असे मस्त असे दाबून दाबून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपण जेवढं मॅरिनेट करून ठेवलं आहे तेवढ्या चिकनला आपण असं छान असं बाइंडिंग करून घेऊया. म्हणजे आपण हे रव्याच्या मिश्रणामध्ये छान असे घोळवून घेऊया. हे बघा, आता हे सगळे मी चिकन जे मस्तपैकी असे छान असे रव्यात घोळवून घेतले आहेत आणि मी पॅन तापत ठेवला आहे. आता आपल्याला ते शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. आपलं तेलसुद्धा छान तापलं आहे. आणि शॅलो फ्राय करताना काय करायचं, आता आपण हा रवा लावला आहे ना, मग तेल छान असं कडकडीत तापून घ्यायचं आणि गॅस जरा स्लो करायचा आणि कडकडीत तापल्यानंतरच आपल्याला हे चिकन आतमध्ये आपल्या पॅनमध्ये ठेवायचं आहे. त्याने काय होतं, आपला जो रवा लावलेला आहे ना तो निघत नाही त्यातून.
म्हणजे कोटिंग छान राहतं त्याचं असं. आणि आपल्याला हे मीडियम गॅसवरच करायचं आहे. म्हणजे मीडियम गॅसवर केल्याने काय होईल, आपलं चिकन छान असं आतमधून मस्तपैकी असं छान भाजून निघेल. मी गॅस आता मीडियम करते आणि एक बाजूने आपल्याला छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अजून 2 मिनटं आपण ठेवूया, म्हणजे छान असं खरपूस आपले भाजून होईल. अजून व्यवस्थित भाजलं नाही आहे, बघूया आपण. हे बघा, छान असे खरपूस भाजून झाले आहेत. आता आपण ही दुसरी बाजूसुद्धा अशीच खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. त्या अगोदर तुम्हाला माझी एक नम्र विनंती आहे, जर तुम्ही अजूनपर्यंत माझे चॅनल सबस्क्राईब करायचे राहून गेले असतील तर तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब करा. आपल्याला एक असं मंद गॅसवरच करायचं आहे, चिकन फ्राय करून घ्यायचं आहे. यासाठी की मंद गॅसवर केल्याने काय होतं, चिकन आतमध्ये छान असं शिजतं आणि हे चिकन शिजायला वेळ नाही लागत. आपलं 5-10 मिनिटामध्ये चिकन छान असं आपलं फ्राय होऊन येतं. हे आपण कसं नेहमी नेहमी तेच तेच खातो, म्हणून कधीतरी आपण चिकन असं तळून आपल्या नेहमीच्या जेवणामध्ये तोंडी लावायला डाळ बनवायची, चपात्यांबरोबर हे चिकन आपण छान असं खाऊ शकतो किंवा तुम्ही स्टार्टर म्हणून सुद्धा त्याचं ते खाऊ शकता. हे बघा, आता आपण आपली दुसरी बाजूसुद्धा बघूया. हे बघा, छान आपली ती सुद्धा छान अशी फ्राय झाली आहे. आता आपण हे एका ताटात काढून घेऊया. आता अशाच प्रकारे आपण हे बाकीचे चिकनचे जे तुकडे आहेत ते आपण छान असे तळून घेऊया.